तर आज मस्तपैकी अंडा कढी करू आपण हा. कारण की ना लय दिवस झाला आपण अंडा कढी काय खाल्लीच नाहीये. मग म्हणलं चला आज अंडा कढी खात करते, कारण की ना एक तर भाजीला पण काही नव्हतं बघा. आणि काय सांगू मग, डाळ खाऊ खाऊ पण कंटाळा आला, चिकन खाऊ खाऊ पण कंटाळा आला. मग म्हणलं चला आता आज करूया मस्तपैकी अंडा कढी. मी तर खात नाही अंडा कढी तशी, तुम्हाला तर माहिती आहे. माझ्यासाठी दुसरं काही पण मी आज दुधासोबत भाकर खाणार आहे, दुधासोबत मस्तपैकी. तर आज आता मसाला तुम्हाला दाखवते, आपला घरचा काळा मसाला, प्रवीण थोडी आणि हे आपलं हळदी, हे टाक तेल, तेल टाकला. इकडे हे मसाला काढला मी हरभऱ्याच्या डाळीचा, हरभऱ्याची डाळ, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर घेतली. हा भाजून घेतलं हे. धने टाकायची गरज नाही, कारण की धने आपल्या मसाल्यामध्ये आहे. धने आणि गरम मसाला. तर अशी मस्तपैकी म्हणलं आज करूया अंडा कढी. तुम्ही कशी करताय नक्की सांगा. आणि हो, अंडा कढी फोडून पण करतात बरं का, म्हणजे अंडे फोडून ना लय भारी होती तशी पण. मग मला भारी बनवायची बघा, मला लय आवडायची ती. मी अंडा कढी खात नाहीये. माझ्या माईनं अंडा कढी केलं ना, म्हणजे अंड्याचं, आमच्या इकडे अंड्याचं खळगुट म्हणते त्याला, तुमच्याकडे अंडा कढी कमी चालते, आमच्या इकडे अंड्याचं खळगुट. महिमा बनवायची ना, तर मी म्हणायचे काय केलं ते मला नाही आवडते. मग मी लय तणके मारायचे. एक तर बोंबलाचं खळगुट पण, पण आता आज भेटत नाही खायला माईच्या हातचं. त्याच्यामुळं कधीही माईच्या हातचं खायला नाकमुष्टे मोडू नका. अंडे सोडले जातात याच्यात बघा. मीठ नाही टाकलं मी मसाल्यात, तर मीठ टाकते. मस्त मस्त यायला आता पाणी टाकलं. याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर. आ गले लगा ले, मैं तड़पूं के दिन रात रात भर. याद सताए तेरी नींद उड़ाए, अब दिल न लगे दिलबर.
तर आपल्या इकडं मस्तपैकी असं अंड्याचं कालवण आहे. तुम्ही म्हणता संगीताई, तुम्ही आता गाणं कसं काय बोललात तुम्ही? तर बहुत सारे मला कमेंट टाकतात, हो भाई संगीताई, तुम्ही पहिले जेव्हा भाज्या बनवतात तेव्हा, बेत बनवतात तेव्हा किती छान छान गाणे म्हणत आहे का, गाणं म्हणत आहे. करा मग एक एक लाईक. मस्त. तर घरचं काम आवरलं आणि काम आवरून सही ना मग दाजी म्हणले थोडं बाहेर काम आहे म्हणले. घनसंगीला गेलो होतो बरं का, अंबडपासून लांब आहे घनसंगी, तरी पण 30-40 किलोमीटर. मग तिकडं गेलो होतं, पण जे लोक आहेत का समजा जे ग्रामपंचायत नसते का, तिथं थोडं काम होतं आमचं. तर ते लोक आम्ही कधी पण जात तिथं नसतेत म्हणजे नसतेत. आणि आम्हाला एका कामासाठी 4 ते 5 वेळास तरी जावं लागत आहे. म्हणजे एक एक विचार करा भावना बहिणो की दरवेळेस 200 रुपयाचं पेट्रोल, तर 5 वेळेस जर गेलं तर 1000 रुपये तर जातेच जातात, चहा पाण्याचा खर्च वेगळा. तर अशी गोष्ट आहे बघा, कारण की शेती आपली बाचेगावला आहे ना, मग काही समजा कागदपत्र व्हायचे असले की घनसंगीला जावं लागत आहे, अशी गोष्ट आहे. तर नेहमी यावा यांचे ते दरवाजे बंदच राहतात. आणि ते लोक जे म्हणजे जे असतात का ते जे कामं करतात, तर त्यांना विचारलं पण ना, त्यांचे तोंड एवढे वाकडे तिकडे होते, तुम्हाला काय सांगू. ते असं वाटते की ते काय कुठले बरं तरी कलेक्टर नाही तर का काय मोठे साहेब. अहो माणसाला माणूस बोलतंय ना, अहो त्यांना बोललं बी ना तर ते वाकडे तिकडे थोबड करतात, बोलत पण नाही तर. आणि म्हणजे आम्हाला नाही माहिती आहे, जा तिकडं विचारा. म्हणजे असं विचारताय की असं बोलताय की जसं काही उपकार करायला लागले. तरी माणूस बोलतोय, दोन शब्द तुमच्याकडून माहिती घेते, तुम्ही कशासाठी बसल्यात तिथं? माहिती देण्यासाठीच बसलेलात ना तुम्ही. हां, एक आम्ही नागरिक येतो तुमच्याकडे, एवढ्या लांबून येतो, 30-40 किलोमीटरने यावात आणि मग यायचे थोबड वाकडे पावात. माणसाला कसं वाटतंय भावना बहिण सांगा बरं तुम्ही. आणि हे फुकट काम नाही करले ना, हे जॉबचे पैसे घेताय ना, ते जिथं बसण्याचे लोकाला सांगण्याचे पैसे घेताय, फुकट करताय का? पण हे लोक आहे ना कधीच माणसाला व्यवस्थित बोलत नाहीत भावना बहिणो. असो काय बोलायचं अशा लोकांबद्दल होय. आणि मग काय रस्त्याने चाललो तर काय, अरे बापरे असा पाऊस आला भावना बहिणो, तुम्हाला काय सांगू, एवढा पाऊस, एवढे सपासप सपासप सपके लागले तर काम पण नाही झालं. ज्या माणसाकडे गेलो तर काम आहे तो म्हणजे भेटलाच नाही तो साहेब. ते त्याला फोन लावला तर ते म्हणतो नाही 4-5 दिवसांनी या. आता हे असं एक एका टायमाला आम्हाला 4-4 5-5 वेळेस जावं लागतं. आणि बघू शकता तुम्ही कसे लोक सरे जमलेत सरे, म्हणजे याच्या खाली पत्राखाली बसले होते. भाजी पण तिथं मस्त खूप एका माणसाने भाजी ठुलती, कोथिंबीर ठुलती. दाजीला म्हणलं घ्यावं दाजी भाजी, मेथीची भाजी तर दाजीनं नाही घेतली. मग मला कुठंतरी राग आला आणि तिथंच आमचे भांडणं सुरू झाले. तुम्हाला तर माहिती आहे, मग मला राग येतोय भाजीला, बरं घ्यावा का नाही बरं सांगा बरं तुम्ही.
भावांनो बहिणो, दाजी मला लय शिव्या द्यायला लागले रस्त्याने. बघा दाजीचा चेहरा बघा कसला लाल लाल झालाय. आता मला घरी गेले लय हाणणार दाजी. का माहितीये का? दाजी म्हणते तह्यामुळं आलोय मी, तह्यामुळं. मी चांगला एसटीत जाणार होतो, एसटीत जाणार होते ते, पण बिचार दाजी मायामुळं भिजायला लागले. सॉरी हा दाजी. पण दाजी असं थोडी नाही राव की मी म्हणते पावसाला ये ये म्हणून. हा माया मान्य मी दलिंदर आहे काय? उलट मी किती शुभ म्हणावं बघा, मायामुळं पाऊस येतोय लोकायला. खरं खोटं आहे भांडण ना दाजी काय म्हणते म्हणे, तू आली की पाऊस पडतोय म्हणे, बघ म्हणे तुला दलिंदरच म्हणे. काय राव असं नसतंय राव दाजी पण खरंच. हा आता एवढा पाऊस आहे त्याला मी काय करणार बरं सांगा बरं तुम्ही. आणि मेन म्हणजे मी सोबत असले तरच पाऊस येतो, असं नाही आहे की नाही? बोला की काय.
दुसरं म्हणजे आणखी नसेल.
मीच नाही येणार, तुम्ही शिव्या खायला येऊ का? या दाजीने माणसा रस्त्याने शिव्या द्या. भावांनो बहिणू काय सांगू तुम्हाला, लय शिव्या द्या, लय जोरात पाऊस यायलाय. आणि त्यांचं पण खरंच आहे, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बिचार दाजी भिजतंय, त्यांना गाडी चालवावं लागते, मी काय मागं बसते पण मला. आणि दाजीच्या माहिती थोडेफार भांडणं झाले, किरकिर झाली. घरी आल्यावर पण भांडणं झाले, कारण की दाजी म्हणले तूच नेलंस मला एवढ्या पावसात. मग वाटतंय ना भावंड बहिणो, हे बघा गावाकडं खूप परेशानी असती हो खरं सांगायला. काही का होईना आपल्याला काही ना काही कुठं ना कुठं ना करावं लागत कामासाठी, कशासाठी का होईना होय भावंड बहिणो. आम्ही खास म्हणजे आम्ही याच्यासाठी अर्ज टाकायला गेलो होतो पंपासाठी, समजा आपल्याला हे भेटते म्हणून पैप भेटते ना. आता पहिले तर तुम्हाला माहिती आहे आपण 30-40 हजाराचे पैप घेतले होते, ते चोरी गेले. अजून पण झुंबर गहाणत मायावाले त्या पाईपासाठी घेतलेले गव्हाच्या टायमाला नाही का. तर हे योजना आली होती म्हणून आम्ही कागदपत्र भरायला गेलो होतो, पण ते लोकांनी म्हणले नाही, म्हणले 4-5 दिवसांनी या मग बघू असं तसं. तर कुठेतरी खूप राग आला. आणि हे असे बघा. बरं चला, नक्कीच एक एक कमेंट टाका, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच बघा. फेसबुकवर व्हिडिओ जाऊन पण बघा, इंस्टावर पण बघा, आणि आपले SA कॉमेडीचे छोटे मिनी ब्लॉग पण बघायला विसरू नका. चला, लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर. घ्या सगळ्यांनी काळजी, पावसाचं पाण्याचं निघू नका बाहेर बरं का, सगळ्याला सांगणं एवढंच.